नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे चारठाणा येथील श्री नृसिंह मंदिरामध्ये. आपण चारठाण्यातील अनेक मंदिरं पाहतो आहोत, त्यापैकी आता आपण पाहूया श्री नृसिंह मंदिर. अगदी ऐतिहासिक आणि सुंदर इतर मंदिरांप्रमाणे हे मंदिर सुद्धा आहे. तर हे मंदिर संपूर्ण पाहूया, दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आहोत परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील चारठाणा येथे आणि पाहणार आहोत श्री नृसिंह मंदिर.
मी सध्या आहे नृसिंह मंदिराच्या जवळ आणि इथे ना एक जुनं मंदिर होतं जे आता तर काळाच्या ओघात नष्ट झालं आहे, पण या मंदिराच्याच बाजूला श्री नृसिंह भगवानांचं मंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. पण त्याआधी हे मंदिर, ह्या मंदिराची रचना ही खूप सुंदर होती, जसे इतर मंदिरांसारखीच होती. हे सभामंडपाच्या भागातूनच मी समोर जातो आहे आणि इथे महादेव आहेत. हे बघा, हे एका शेतात आहे सध्या महादेव आहेत सुंदर.
तर चारठाण्याच्या वेशीकडून मी थोडं समोर आलात शेताकडे तर इथे आधी छोटंसं महादेव मंदिर, म्हणजे आता ते मंदिर नाही राहिलं कारण नष्ट झालं आहे, पण त्याच्याच अगदी समोर मग इकडे येतं श्री नृसिंह मंदिर. इथेही काही अवशेष आहे मंदिराचे आणि हे मंदिर खूप मोठं होतं कारण इथे दोन कळस दिसतील तुम्हाला आणि सभामंडप अगदी भव्य असा. तर बाहेरही पहा तुम्ही, इथेही तुम्हाला मंदिराचा काही भाग दिसेल. समोरच I think धरणासारखं, धरण नाही नदीचंच हे केलं, बांध आहे समोर आणि नदी आहे ही. चारठाण्यामध्येच आहोत आपण. हे हेही मंदिराचाच भाग आहे बा, तर जसं कुंड असतं ना छोटंसं त्या पद्धतीचं आहे. आणि मग इथनं हे अगदी सुंदर मंदिर, हे आहे श्री नृसिंह मंदिर. सो इथे काही प्रतिमा, काही अवशेष आहेत. आता याच्यावर काय आहे ते तर दिसत नाही आहे, शेंदूर लावला आहे, पण ही जी प्रतिमा आहे ही शेषाशयी भगवान विष्णूंची प्रतिमा आहे. It is beautiful, it is well carved, सुंदर. आणि काही काही शिल्प जे आहेत ते अगदी सुंदर त्यांनी हे केले आहे. याची रचना एवढी सुंदर आहे की अगदी नदीकडून तुम्ही मंदिरात प्रवेश करू शकता किंवा नदीच्या साईडनं तुम्ही आंघोळ करून हातपाय धुवून मग अगदी सुंदर अशा या मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. भगवान नृसिंहांचं हे मंदिर आहे. बघा आता चला आत जाऊया आणि दर्शन घेऊया.
हे मंदिर आहे, भव्य असं मंदिर आहे. मुख्य जे सभामंडप आहे ते चार खांबीत सभामंडप आहे आणि हे जे खांब आहे ना, खूप खूप भव्य आणि खूप मोठे खांब आहेत. याच्यावरची ही रचना पहा, किती सुंदर आहे. म्हणजे पाणी खाली पडण्यासाठी किती सुंदर कवर बांधकाम करून ठेवलं आहे पाषाणातील. या मंदिराला नृसिंह मंदिर असंच म्हणतात. तर इथे पहिले महादेव येतील, हे बघा महादेव आहेत. पण आज बाजूलाच इकडे तुम्हाला इथे काही प्रतिमा आहेत, हे बघा. तर या भागात शनिदेव आहेत, त्यांनाही प्रणाम करूयात. आपण श्री नृसिंह मंदिरामध्ये आहोत. इथे देवकोष्टक दिसेल, सभामंडप, त्यात नंदी विराजमान आहेत आणि इथे महादेव. पण याला नृसिंह मंदिर असं संबोधलं जातं. पूर्वी इथे भगवान नृसिंह असतील. महादेव आहेत, दर्शन घ्या. गर्भगृह, नमस्कार करूयात, बाहेर जाऊयात आपण. तर हे या भागात असं काहीसं दिसतं. मोठं मंदिर आहे, सुंदरसं. आणि यातलं बरेचसं बांधकाम जे आहे ते पडझड झाली आहे त्याची. इकडे शेत आहे, एक हापशी आहे पाण्यासाठीची. आणि इथलं बऱ्या बऱ्याच प्रतिमा ज्या आहेत त्या नष्ट झाल्या आहेत, कारण हे नृसिंहांचं मंदिर आहे आणि नृसिंहांची प्रतिमा तुम्हाला आत कुठेच दिसत नाही. हे एक प्रवेशद्वार आहे एका साईडचं. याला तीन प्रवेशद्वार आहे, एक समोरनं प्रवेशद्वार आणि दोन बाजूला असे. सभामंडपाचा कळस किंवा सभामंडपात येणारा हा भाग पहा, सुंदर आहे ना. यात नृसिंह भगवान असायला हवे होते. <laughs> ठीक आहे, दर्शन घ्या तुम्ही. महादेव विराजमान आहेत. याला श्री नृसिंह नृसिंह मंदिर असं म्हणूनच संबोधतात. ते आहेत श्री महादेव, दर्शन घ्या. याचाही भाग बघा, सुंदर आहे. आलात तर तुम्हाला या सगळ्यांचं दर्शन होईल. तर मला खात्री आहे श्री नृसिंह मंदिर तुमच्या सगळ्यांना आवडलं असेलच. इतर मंदिरांप्रमाणे हे सुद्धा ऐतिहासिक मंदिर आहे आणि चारठाणामध्ये तुम्ही जर आलात तर तुम्हाला तर अनेक मंदिरांचं दर्शन होऊन जाईल, त्यापैकीच हे सुद्धा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जागा जिंतूरपासून आणि मंठ्यापासून जवळच आहे, त्यामुळे तेव्हा जेव्हा केव्हा या भागात असणार तेव्हा चारठाण्याला मंदिरांच्या या शहरामध्ये नक्की या. भेटूया लवकरच. Bye, take care. Subscribe नक्की करा हा.